5 कटू सत्य समजून घ्या, म्हणजे जीवन जगताना त्रास होणार नाही. नंबर 1, आपण नेहमी असं म्हणतो की एक दिवस माझा असा येईल की ज्या दिवशी माझ्या आयुष्यातले सर्व दुःख संपतील, सगळं काही माझ्या मनाप्रमाणे घडेल. पण हे सत्य आहे की सर्वच काही प्रत्येक वेळेला मनाप्रमाणे घडत नसतं आणि दुःख कधीच संपत नसतं. हे लक्षात घ्या की येणारं दुःख तुम्हाला मजबूत करण्यासाठी येत असतं. आयुष्यातले संकट तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतात. आणि जर आपण असं म्हटलं की जेव्हा माझे चांगले दिवस येतील तेव्हा मी जगेल, मग आपण न जगताच मरू. अहो, चांगले दिवस येण्याची वाट बघायची नसते. प्रत्येक दिवस चांगला दिवस म्हणून जगायचा असतो आणि याची जबाबदारी तुमचीच तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तेव्हा आत्तापासून चांगल्या दिवसांची वाट बघू नका, चांगलं जीवन जगायला सुरुवात करा. दुःखांना आयुष्यातली एक पायरी म्हणून त्याच्यावरून चढून जाऊन तुमच्या ध्येयाकडे चालत राहा. नंबर 2, तुम्ही कधीच लोकांचे तोंड बंद करू शकत नाही. लोक तुमच्या मागं बोलणारच आहेत. तुम्हाला कधीतरी नकारात्मक शब्द ऐकू येणार आहेत. तुम्ही कितीही चांगले कामं करा, लोक तुमच्यावर टीका करणार आहेत. मग लोकांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्याऐवजी त्यांच्या शब्दांसाठी तुमचे कान बंद करून टाका. एका कानाने ऐका, दुसऱ्या कानाने सोडून द्या, मनाला लावून घेऊ नका. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. जर तुम्ही कोण तुम्हाला काय बोललं याचाच विचार करत राहिले तर प्रगती कशी होईल आणि काम कसं करणार तुम्ही? त्याच्यामुळे लोकांच्या बोलण्याला अडथळा समजायचा नाही. नंबर 3, कधी कधी तुम्ही आयुष्यात विनाकारण उगीचच वाईट ठरवल्या जाणार आहात. तुम्ही वाईट वागलात म्हणून तुम्ही वाईट ठरलात असं नाहीये, तर तुम्ही समोरच्याच्या मनाप्रमाणे वागला नाहीत म्हणून तुम्ही वाईट ठरलात. मग अशा वेळेला वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला माहिती आहे तुम्ही बरोबर आहात. मग तुमचं तुमचं जीवन आनंदाने जगा. तुमच्याबद्दल कोण काय विचार करतं हा विचार सुद्धा जर तुम्हीच केला तर मला सांगा ते काय विचार करतील? अरे काहीतरी तर काम त्यांच्यासाठी सोडा. पुढची महत्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा हे पक्क चौथा पॉइंट डोक्यात ठेवा की जेव्हा तुम्हाला लोक खूप जास्त गोड बोलतात तेव्हा समजून घ्यायचं याचं आपल्याकडे काहीतरी काम आहे. आणि लोक मला नेमकं काम असतानाच भेटतात याचं वाईट नका वाटून घेऊ. त्या क्षणाला तुम्हाला वाटलं याला मदत करावी तर करा, नाही वाटलं सोडून द्या. जेव्हा तुम्ही असं म्हणतात नेमका मदतीलाच मी याला आठवतो, अरे ठीक आहे, मदतीला तरी आठवतो ना.
कळतंय का तुम्हाला? त्याच्यामुळे अति गोड बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहायचं. कुणाला माहिती की एवढा सुंदर दिसणारा मोर, एवढा सुंदर पिसारा फुलवणारा मोर सापाला सुद्धा खाऊ शकतो. त्याच्यामुळे गोड बोलण्याला न फसता सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवा आणि तुम्हाला त्या क्षणाला जे योग्य वाटतं ते करा. आणि नंबर 5 ते म्हणजे तुमचं लक्ष नेहमी बाहेर असतं आणि तुम्ही दुसऱ्यांना बदलण्याचा, दुसऱ्यांना पाहण्याचाच प्रयत्न करत राहिलात तर तुमचं मन काय सांगतं हे तुम्हाला ऐकूच येत नाही. बाबूचं एकदा असंच झालं ना, बाबूचं त्याच्या बायकोसोबत जोरदार भांडण झालं, रोजच होत होतं. शेवटी कंटाळून त्यांनी ठरवलं की घर सोडून जायचं. तो रेल्वेमध्ये बसणार तितक्यात कुठून तरी त्याला आवाज आला की रेल्वेत बसू नको, ही रेल्वे रुळावरतून घसरणार आहे. तो विमानात बसण्यासाठी गेला. विमानात बसणार तितक्यात आवाज आला, कुठून तरी त्याला आवाज आला की विमानात बसू नको, ही फ्लाईट क्रॅश होणार आहे, या फ्लाईटमधले लोक सगळे मरणार आहे. शेवटी त्यांनी बसमध्ये बसायचं ठरवलं आणि बसमध्ये बसायचं ठरवल्याच्या नंतर पुन्हा त्याला आतून कुठून तरी आवाज आला की बसचा ॲक्सिडेंट होणार आहे, दरीत कोसळणार आहे. शेवटी त्यांनी आकाशाकडे पाहिलं आणि विचारलं की हे जे मला आवाज ऐकू येतात नेमकं कोण बोलतंय माझ्याशी? पुन्हा आवाज आला, तुझं अंतर्मन तुझ्याशी बोलतंय. बाबू म्हणाला, हे अंतर्मना, जेव्हा मी घोडीवर चढणार होतो, लग्न करणार होतो, तेव्हा तुझा आवाज बसला होता का रे? <laughs> तेव्हा तू मला सांगितलं नाही. गमतीचा भाग सोडा, घ्यायचं हे आहे की दुसऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी स्वतःला बदलला आणि जे आहे ते ॲक्सेप्ट करून पुढे चालत राहिलात तर जीवनात तुम्हाला त्रास होणार नाही. यस, तेव्हा खुश राहा, आनंदी राहा, उत्साही राहा. जीवनामध्ये प्रत्येक क्षण आनंदात जगण्यासाठी आपलं सुंदर असं 12 एकर परिसरात चैतन्य वन जे आहे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद इथे दर महिन्याला जे 6 दिवसाचे निवासी शिबिरं तिथे होतात. मागच्या 25 वर्षापासून हे शिबिरं तिथे चालू आहेत. 50 देशातले लाखो करोडो लोक तिथे जोडल्या गेलेले आहेत आणि जीवनाला बदलून घेत आहेत. आपणही या आणि या आनंदाच्या मार्गावरती चालत राहा. खुश राहा, हसत राहा, आनंदी राहा. जय गुरुदेव.